रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कनवाडात जमाअत-ए-इस्लामी हिंदतर्फे पूरग्रस्तांना घरे प्रदान. जमाअत-ए-इस्लामी हिंद महाराष्ट्र ही सामाजिक व धार्मिक संस्था गेल्या 75 वर्षापासून विविध सामाजिक उपक्रमाद्वारे लोकसेवेत कार्यरत आहे. संस्थेतर्फे 2019 साली आलेल्या महापुराच्या काळात मोठ्या प्रमाणावर नुकसानग्रस्त कुटुंबियांना मदत करण्यात आली होती. त्याच काळात शिरोळ तालुक्यातील कनवाड गाव हे जमाअतकडून दत्तक घेण्यात आले होते.
सन 2020-21मध्ये संस्थेतर्फे गावातील 34 गरजू कुटुंबांना घरे बांधून देण्यात आली. तर यावर्षी 2025 रोजी आणखीन तीन कुटुंबियांसाठी घराचे बांधकाम पूर्ण झालं आहे. या नव्या घरांचे हस्तांतरण सोहळा नुकताच उत्साहात पार पडला. कार्यक्रमास जमाअत-ए-इस्लामी हिंद महाराष्ट्राचे अध्यक्ष मौलाना इलियास खान फलाही व उपाध्यक्ष हसीब भाटकर व कनवाडचे सरपंच इरफान बुरानी यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. हा कार्यक्रम कनवाड ग्रामपंचायत हॉलमध्ये पार पडला. यावेळी अध्यक्षांच्या हस्ते लाभार्थ्यांना घराच्या चाव्या आणि फीत कापून गृहप्रवेश करण्यात आला. कार्यक्रमास जमातचे पदाधिकारी, स्थानिक नागरिक आणि गावातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी जमातच्या या सामाजिक कार्याचे मनापासून कौतुक केलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.